जिल्हा दैनिक ही शहराच्या आणि जिल्ह्याच्या समस्या, नागरिकांचे विविध प्रश्न, नागरिकांनी केलेल्या घडामोडी या ठसठशीतपणे मांडतात आणि त्यामुळे जिल्हा दैनिकांची नितांत आवश्यकता आहे, असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यात बोलताना केलं. ठाणे वैभव या दैनिकाचा पन्नासवा सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिवस आज ठाणे शहरातील डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. यावेळेस ते बोलत होते. गेल्या चाळीस वर्षांपासून आपण ठाणे वैभवचे वाचक आहोत आणि आपली जडणघडण करण्यामध्ये देखील ठाणे वैभवचा मोठा वाटा असल्याचं यावेळेस श्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितलं. यावेळेस परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती अभय ओक यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळेस बोलताना ठाणे वैभवचे संपादक श्री मिलिंद बल्लाळ यांनी ठाणे वैभवच्या वाटचालीचा आढावा घेतला. ठाणे वैभव हे जिल्हा दैनिक ज्यावेळेस काढलं त्यावेळेस अनेक प्रकारच्या समस्या आल्या. काही वेळेस तर हे दैनिक बंद करावं की काय इथपर्यंत आम्ही गेलो. कुटुंबाने देखील अनेकदा त्रास सहन केला. मात्र तरीही आज ठाणे वैभव दिमाखात उभं आहे आणि तिसरी पिढी देखील यामध्ये निखिल बल्लाळ यांच्या रूपाने आता कार्यरत झालेली आहे, याचा आपल्याला अभिमान असल्याचं श्री मिलिंद बल्लाळ यांनी सांगितलं. ठाणे वैभवने सकारात्मक पत्रता पत्रकारिता केली. कुणाच्या तरी मागे लागायचं म्हणून कधीही लागलो नाही, मात्र राजकारण्यांवर टीकेची झोड देखील उमटवली. मात्र हे सगळं करत असताना सकारात्मकता कुठेही सोडली नाही. त्यामुळेच ठाणे वैभव हा ठाणेकर नागरिकांना आपलं दैनिक वाटतं असं यावेळेस श्री मिलिंद बल्लाळ यांनी सांगितलं. यावेळेस बोलताना परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी देखील जिल्हा दैनिकांची नितांत आवश्यकता आहे. जिल्हा दैनिक हे कार्यकर्ता घडवण्याचं काम करत असतात, नागरिकांचे प्रश्न प्रभावीपणे मांडत असतात असं यावेळेस श्री सरनाईक यांनी सांगितलं. यावेळेस बोलताना श्री अनिल काकोडकर यांनी देखील जिल्हा दैनिकांचं महत्त्व विशद केलं. निवृत्त न्यायमूर्ती ओक यांनी देखील शहराच्या प्रश्नांची योग्य मांडणी करण्यासाठी जिल्हा दैनिकांची नितांत आवश्यकता आहे. ठाणे शहरामध्ये ग्रीन कव्हर वाढवण्याची गरज आहे. एकेकाळी ठाणे हापूस अत्यंत प्रसिद्ध आणि लोकप्रिय होता, मात्र आता तो पूर्णपणे लोप पावला आहे. शहरामध्ये चांगल्या उद्यानांची गरज आहे, ग्रीन कव्हर वाढवण्याची गरज आहे. येऊरमध्ये सध्या जो काही प्रकार चालू आहे तो थांबवण्याची गरज आहे, असं मत यावेळेस श्री अभय ओक यांनी व्यक्त केलं. यावेळेस ठाणे वैभवच्या पन्नास वर्षांच्या वाटचालीमध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला.